पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवे येथे एका कॅब चालकावर हातोड्याने हल्ला करत डोळे फोडण्यात आल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी प्रेयसीसह प्रियकरावर रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला. हत्येनंतर दोघेही कॅब घेऊन पुणे नाशिकला गेले असता तेथे झालेल्या अपघातामुळे या खुनाचा उलगडा झाला. संजय पांडे वय 44 याची हत्या झाल्याची घटना रविवारी उघडकीस आली. 3 दिवसांनी त्याच्या घरातून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला. डोक्यावर हातोडीचे घाव घालून तसेच डोळे फोडून त्याची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला होता. ही हत्या 2 एप्रिलला झाल्याची शक्यता आहे. रिया सरकन्या सिंग व तिचा प्रियकर विशाल शिंदे यांनी ही हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर उलवे पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली.
सुरेंद्र पांडे आणि पवन पांडे हे दोन भाऊ उलवा पोलीस स्टेशन येथे आले. त्यांनी सांगितले की त्यांचा जो तिसरा भाऊ आहे संजय पांडे, याचा 2 तारखेपासून फोन लागत नाही आणि त्याचा काही संपर्क होत नाही. या संदर्भात मिसिंगची आपण कंप्लेंट घेण्याचं काम चालू असतानाच संगमनेर पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगर इथून एक फोन आला कॉन्स्टेबल आकळे यांचा की त्यांच्याकडे एक मुलगी जिचं नाव रिया सरकन्या सिंग आहे आणि मुलगा विशाल शिंदे हे दोघ जण आलेले आहेत आणि ते सांगतात की त्यांनी 2 तारखेला याच्यातला जो मिसिंग व्यक्ती आहे संजय पांडे याच्या डोक्यावर हातोडी मारून त्याला जखमी अवस्थेत ते दरवाजा बंद करून सोडून इकडे आलेले आहेत. आणि मग या गोष्टीबाबत त्यांनी संगमनेर पोलिसांना माहिती दिली. या गोष्टीची पडताळणी करण्यासाठी सिनियर PI Rajane आणि त्यांचा स्टाफ या मिसिंग व्यक्तीच्या घरी जेव्हा गेला तेव्हा असं निदर्शनास आलं की बाहेरून कुलूप लावलेलं होतं आणि आतमधून उग्र वास येत होता. मग मध्ये प्रवेश करून पाहिलं तर एक डिकम्पोज्ड बॉडी आपल्याला मिसिंग व्यक्तीची मिळून आली. मग एकदा तो मृत झाल्याचं खात्री झाल्यानंतर हे दोन्ही जे आरोपी आहेत रिया सरकन्या सिंग आणि विशाल शिंदे यांना उलवा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता 15 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड सुनावण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास सिनियर PI Rajane हे करत आहे.
दोन्ही जे आरोपी आहेत त्यांचे ऍड्रेस काय आहे आणि त्यांचे वडील वगैरे काय करतात?
आता याच्यातली महिला जी आरोपी आहे रिया सरकन्या सिंग ही प्रथमदर्शनी सांगते की ती हरियाणाची आहे. आई वडिलांचं नाव तिने अजून रिव्हील केलेलं नाही. आणि वैभव शिंदे हा जो आहे तो संगमनेरचाच राहणारा आहे. तो LT कंपनीमध्ये कामास आहे. आता बाकीच्या गोष्टी आता पोलीस कस्टडी इंट्रोगेशन मध्ये रिव्हील होतील.
आणि या दोन्हीमध्ये आपसी संबंध काय होता?
कोणामध्ये?
हे दोन्ही जे आरोपी आहेत त्यांनी दोन वेगळे वेगळे
हा, हे मित्र आणि मैत्रिणीचे संबंध होते यांचे.
आणखी काही त्यांनी रिव्हील केले काय की काय कशासाठी त्यांनी हत्या केले, खून केले, कशासाठी केले?
हा, सध्या ही जी रिया सरकन्या सिंग आहे, ही सांगते की तिचा आणि तिच्या मित्राचा संबंधाचा व्हिडिओ या मैतानी बनवलेला होता आणि तो ब्लॅकमेल करणार होता. या कारणास्तव या दोघांनी मिळून हातोडीनं मारल्याचं ती सांगत आहे. पण याबाबत आपण तपासामध्ये व्हेरीफाय करून घेणार आहोत.
आणि किती घाव वगैरे किती त्यांना भेटले, म्हणजे वार किती करण्यात आलेली आहे त्यांच्या
आता हे पीएम रिपोर्ट आल्यानंतर निश्चित होईल. बॉडी डिकम्पोज्ड अवस्थेमध्ये होती. एक्झॅक्ट किती इंजुरीज आहेत हे डॉक्टर देतील.